खूप सुंदर असं कलेक्शन लावलेलं आहे.
आणि हे जसं पिक्चर दिलंय तसे तुम्ही स्टिच करून त्याला बनवू शकता.
छान असं काथावर्क केलेलं आहे आणि बाटिकची प्रिंट आणि इतकं सुंदर मटेरियल आहे. रेडीमेडमध्ये तुम्ही अगदी पार्टीवेअर सुद्धा घेऊ शकता. 3 पीस सेट आहे सुंदर असा. असे कलर आहेत ना, ते कुठल्याही शेडवरती छान वाटतं. बघा, ते दाखवतंयच.
हे ओरिजिनल आहे.
हा इतका सुंदर पेस्टल कलरचा चिकनकारी पीस आहे. त्याला लेस वगैरे पण पीस आहे. यात तुम्हाला नक्कीच आवडेल आणि फक्त 900 रुपयामध्ये आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलच्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. मी आता आली आहे दादर हिंदमाता इथे. आता सणावारांसाठी तुम्हाला छान असे कुर्तीज, ड्रेस मटेरियल किंवा रेडीमेड ड्रेस तुम्ही बघतच असाल, तर ते आज आपण पाहणार आहोत. हे बघा दुकान प्रिटी गर्ल. या दुकानामध्ये यांच्याकडे खूप छान असं कलेक्शन आहे. होलसेल रिटेल दोन्ही पद्धतीने खरेदी करू शकता. तर बघूया यांच्याकडे काय काय व्हरायटीज आहेत आणि किती रुपयापासून सुरू आहे. चला सुरू करू. तर तुम्हाला इथे येण्याचा पत्ता सांगते. मी दादर ईस्टला आहे, माझ्या मागे स्टेशन आहे. तिथून अगदी 5-10 मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवरती तुम्हाला इथे हे प्रिटी गर्ल दिसेल. Shivneri Building आहे, तिथेच हे तुम्हाला एंट्रन्सला दिसेल. आपल्याला तिथे जायचंय. चला तर आपण आता दुकानात आलो आहोत. आपल्यासोबत काका आहेत बोलायला. काका, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. आपलं नाव?
दीपेश, दीपेश राजगोर.
ओके. आपला टायमिंग काय असतो?
सकाळी 11:30 ते रात्री 9 पर्यंत.
ओके, रोज चालू आहे?
हो, येस. सोमवारी बंद असते.
ओके, मंडे सोडून तुम्ही कधी येऊ शकता. ओके, आपल्याकडे किती रुपयापासून स्टार्ट आहे ड्रेस मटेरियल?
ड्रेस मटेरियल कॉटनमध्ये 450 पासून स्टार्टिंग रेंज आहे. 450 ते 1000 पर्यंत व्हेरायटी आहे आपल्याकडे.
ओके, आपण एकाच बघून घेऊया.
हो, दाखवेल.
पण 450 वाले बघून घेऊया. कॉटन मध्ये ते.
हे कॉटनमध्ये हा टॉप आहे ना.
छान.
हे पायजामा आणि 2.5 मीटरचा टॉप आहे. पायजामा 2.25 मीटर आहे ना, पूर्ण फुल साईज, म्हणजे डबल एक्सेल वगैरे शिवायचं तरी शिवता येईल.
म्हणजे तुम्ही सलवार वगैरे पण शिवू शकता प्रॉपर.
येस, सलवार, लूज सलवार वगैरे पण शिवता येते. त्याच्यात पॅन्ट पण शिवता येते. ही ओढणी आहे ना 2.25 मीटरची कॉटनची ओढणी आहे.
हो, वाव, कॉटन 450 रुपयामध्ये मिळतंय म्हणजे छान.
प्युअर कॉटन आहे.
हो, तुम्हाला बघून म्हणजे तुम्ही याल खरेदीला तर तुम्हाला बघून कळेल असं सिंगल पीस आहे.
होय. त्याच्यात ही दुसरी डिझाईन आहे. म्हणजे याच्यात प्रिंट आणि कलर वेगवेगळे भेटतील.
भरपूर असतील.
फुल स्टॉक आहे आणि क्वांटिटी जेवढं पाहिजे तेवढं रेडी स्टॉक भेटतील. होलसेलचंच काम आहे ना.
हां, मेन म्हणजे यांच्याकडे होलसेलने पण तुम्ही घेऊ शकता. जर छोटा मोठा व्यवसाय करायचा असेल तर त्यासाठी सुद्धा तुम्ही ड्रेस मटेरियल वगैरे घेऊ शकता. पण 450चे पाहू.
हो, येस.
त्यानंतर
नंतर बांधणीमध्ये कॉटन सिल्क.
हे प्युअर बांधणी आहे.
प्युअर बांधणी आहे.
अरे वा, शक्यतो बांधणीचे खूप कमी मिळतात.
हा बघा, कॉटन सिल्क आहे, फुल ओरिजिनल बंदेज ज्याला म्हणतात. हे आतून पूर्ण बांधलेलं असतं.
हो, राईट राईट, ह्या गाठी असतात.
हो, गाठी असतात. ते ओपन करून ठेवलेलं आहे फक्त.
त्यामुळे
अजून रोल प्रेस करायचं बाकी आहे. हे रोल प्रेस केल्यावर त्याचा गेटअप येतो.
ओके, वा.
हा कॉटन सिल्क आहे.
हा, तुम्ही बांधणी कसं ओळखू शकता तर मागे अशा गाठी असतात, ते प्युअर बांधणी आहे. आणि हे
जे ओढणी आहे याची ओढणी पण अजून उघडलेली नाही आहे. तुम्हाला प्रॉपर प्रॉपर बांधणी, प्रॉपर बांधणी आहे बघा.
ही पण प्रॉपर बाटिक हे बघा, ते दाखवतायच.
हे ओरिजिनल आहे, म्हणजे नाहीतर प्रिंट असतात. हे प्रिंट नाही, ते बांधणी बोलायला असतात पण प्रिंट येणार.
हो, प्रिंट नाहीये,
ते हे ओरिजिनल आहे.
ओरिजिनल
पायजामा पण ओरिजिनल बांधणीचाच येणार याच्यात.
मस्त. आपल्याकडे कसं आहे बांधणीचं?
750 आहे, 850 आहे. सिल्कमध्ये, कॉटन नाही आहे. हे कॉटन सिल्क आहे, म्हणजे वॉशेबल आयटम आहे. हे पायजामा आहे फुल बंदेज.
म्हणजे प्रिंटचं काम नाही, ओरिजिनल बंदेज फुल बनलेला आहे.
हो, नाही बघून कळतंय आता त्यांनी आपल्याला दाखवलं. हे बघा अशा गाठी असतात इथे आणि 750 पासून बांधणी मिळतंय. वाह!
हे 750 आहे.
छान.
हे बघा, एक ही वस्तू आहे.
हो, हे बांधणीमध्ये काहीतरी वेगळं आहे.
हे बांधणीमध्ये कॉम्प्युटर वर्क आहे. ओरिजिनल बांधणी आहे, त्याच्यावर कॉम्प्युटर वर्क केलेलं आहे.
हे काहीतरी नवीन.
पूर्ण आतून, हो, पूर्ण आतून वर्क आहे.
हां, हे बघा ते
फुल एम्ब्रॉयडरी वर्क आहे. बंदेजला ओपन करून ते वर्क केलेलं लेटेस्ट मध्ये.
नवीन आलंय वाटतं बांधणीमध्ये ना? हे पण सेम 2.25 मीटर, 2.5 मीटर.
60 मीटर, 2.25 मीटर पायजामा, 2 मीटर, 2.25 मीटर दुपट्टा.
ओके, म्हणजे तुम्ही हेल्दी असाल तरी पण तुम्हाला आरामात शिवून.
XXL size कुठल्याही याच्यात शिवता येते.
ते पण मला हे खूप आवडलं. हे हे किती साईज आहे?
850.
अगदी रिझनेबल आहे, हजाराच्या आतमध्ये आहे. वॉव! खूप छान आहे आणि हा सगळ्यामध्ये
आणि कलर वगैरे गॅरंटेड आहे, काहीच प्रॉब्लेम नाही. वॉश अँड वेअर आहे. हे घरी धुता येते.
घरी धुता येईल.
हो, येस.
फर्स्ट वॉश वगैरे?
नाही, काहीच नाही, गरज नाही तिला. कॉटन सिल्क आहे म्हणून. कॉटन असलं तर कसं ड्रायक्लिनिंग करावं लागतं. कॉटन नाही, कॉटन सिल्क आहे. आणि हे जेवढं धुणार ना तेवढं ते साईन मारणार. हा सिल्क कापड आहे त्या हिशोबाने.
असं आहे का? छान. आणि याच्यामध्ये भरपूर कलर वगैरे
कलर वगैरे भरपूर भेटतील, डिझाईन पण भेटतील त्याच्यामध्ये.
बांधणी मिळते खूप छान झालं. बऱ्याच ठिकाणी बांधणी
बांधणी असतात. हे माझं मेन पहिल्यापासूनच बांधणीचा जास्त करून हे आहे.
ओके.
या हिशोब.
बांधणी मिळत आहे तुम्हाला इकडे.
हो.
ओके. त्यानंतर आपण काय बघूया?
हे कॅप्सूल मटेरियल आता लेटेस्ट मध्ये.
हो, आता फंक्शनसाठी.
हो, फंक्शनसाठी पार्टी वेअर आयटम.
हो, एकदम सॉफ्ट आहे.
आणि वॉश अँड वेअरला अस्तर वगैरे लागत नाही. हे पायजामा आहे ना आणि ही ओढणी पूर्ण भरलेली आहे ना. त्याच्यात कलर, हो, सिक्वेन्स वर्क आहे पूर्ण.
नाही, सिक्वेन्स केलेला आहे.
थ्रेड वर्क आहे प्लस सिक्वेन्स वर्क आहे.
एकदम.
सॉफ्ट सिल्क दुपट्टा आहे.
हे बघा तुम्ही सिक्वेन्स बघू शकता जवळून. खूप छान आहे, मस्त आहे. दुपट्टा मोठा आहे. मेन म्हणजे दुपट्टा मोठा पाहिजे असतो.
येथे दुपट्टे सर्व टोटल मोठेच आहे ना.
छान.
मेन कसं आहे, आम्ही दुकानामध्ये सप्लाय करतो त्या हिशोबाने मला व्हेरायटी ठेवायला लागते.
हां.
हे जे आहे ना दुकानामध्ये विकतात दुकानवाले, त्या हिशोबाने व्हेरायटी एकदम चीप रेंज नाही ठेवत. स्टँडर्ड आणि चांगली क्वालिटी. कट वगैरे समजा साईज हाईट बॉडीनी असले तरी पण ते आरामात बसणार.
आरामात बस. ओके, याची काय प्राइस आहे?
हे 850च्या रेंजमध्ये.
हो.
त्याच्यानंतर हे कॉटनमध्ये.
किती फ्रेश कलर आहे बघू शकता. वॉव! हे बघा खाली पण लेस वगैरे आहे.
सेम रेंज आहे.
मस्त दिसतोय. हे बघा खाली लेस पण आहे खूप सुंदर.
ही ओढणी यायचं.
वॉव! दुपट्टा
फुल ओढणी भरलेली आणि याच्यात कलर डिझाईन भरपूर भेटतील. ही ओढणी फुल भरलेली.
दुपट्टा इतका सुंदर आहे. वॉव! एकदम सिंपल सोबर लूक येईल पण खूप छान वाटेल. असं आहे बघा. आणि हा असे कलर आहेत ना ते कुठल्याही शेडवरती छान वाटतात.
आणि हे लाईट शेड आहे, त्याच्यात सर्व कलर चार्ट डिझाईन वेगवेगळे भेटतील.
मस्त वाटतात. ओके. म्हणजे पेस्टल कलर्स वगैरे आहेत आपल्याकडे.
येस.
ह्याचं काय रेंज आहे?
850 सेम रेंज आहे.
850च आहे. वॉव!
नंतर हे बाटिक सिल्कमध्ये आहे.
अय्या! बांधणी बाटिक एका ठिकाणी.
सिल्क बाटिक, Silk batik.
Wow! हे काहीतरी वेगळं आहे.
हो, हे सिल्क बाटिक आहे. वॉश अँड वेअर आहे. हे पण घरी धुता येते.
म्हणजे याला बाटिकची प्रिंट आहे आणि बांधणीचं मटेरियल.
बांधणीचं मटेरियल आहे. हो.
कॉम्बिनेशन छान.
पायजामा आहे कॉटन याला, सिल्कचा टॉप आहे आणि सिल्कची ओढणी आहे.
वाह! मस्त वाटतं. हे गळ्याभोवती येईल ना?
हो, गळ्याच्या खाली येणार आहे. नेक पॅटर्न आहे
बघा आणि हां, हेच कसं आहे.
त्या टाईपमध्ये.
इथे गळा बनणार तुमचं.
खूप सुंदर. बांधणी आणि बाटिकचं कॉम्बिनेशन आहे हे. आणि
पायजामा कॉटन येणार याला आणि सिल्कची ओढणी येणार, बाटिकची, सिल्क बाटिक.
कसलं भारी कलेक्शन आहे हे. मस्त वाटतंय. हे कसं येईल आपल्याला?
850 सेम रेंज आहे.
मस्त आहे हा, 850 मध्ये मस्त छान आहे.
आता आणखीन ही एक व्हेरायटी दाखवली तर ती दुसरी डिझाईन 850 मध्ये.
ते पण छान वाटतंय.
याच्यात 9 ते 10 डिझाईन येतात.
ओके.
रनिंग रेग्युलर ओढणी.
गळ्याभोवतीच्या का वेगळे?
हो, नेक आणि प्रिंट वेगवेगळी चेंज होतात त्याच्यामध्ये.
ओके.
ही ओढणी येणार याला, ओढणी पूर्ण भरलेली आहे प्रत्येकाला.
प्रत्येकाचं काम वेगवेगळं केलेलं आहे. खूप छान आहे. मटेरियल पण खूप सॉफ्ट आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये ऍक्च्युली दिसतंय फक्त, पण मी हात लावते तर मला जाणवतंय की खूप सॉफ्ट मटेरियल आहे, सगळं चांगलं आहे. आणि ते बोलले वॉश केल्यावरती कलर कशाचाही जाणार नाहीये.
हे सर्व वॉशेबल आयटम आहे आणि असला तर आम्ही स्वतः समोर येऊन सांगू. कॉटन जास्त करून ठेवतच नाही मी. सिल्क वगैरे फॅन्सी व्हेरायटी म्हणजे रेग्युलर रफ अँड टफ आहे.
हा, म्हणजे तुम्ही
डेली यूज करायचा असेल तरी करता येते. त्याच्यानंतर हे एक नवीन व्हेरायटी आहे टिश्यू सिल्कमध्ये.
हा.
ह्याच्यात 15 ते 20 डिझाईन वेगवेगळे भेटतील.
वाव, सॉफ्ट आहे पासून पण.
टिश्यू सिल्क, हो. आणि ही ओढणी याची जॅकार्ड सिल्कची फुल ओढणी.
हे अगदी साडीचं असं असतो ना पल्लू, तसं वाटतंय.
हो, तसं तसं त्या टाईपमध्ये जे
वाव, तुम्हाला अशा ओढण्या वगैरे जर आवडत असतील ना, छान वाटतं.
फॅन्सी ओढणी आणि हे कॉन्ट्रास्ट पायजामा आहे.
हे बघा किती सुंदर कॉम्बिनेशन आहे आणि या सगळ्यांमध्ये कलर्स अवेलेबल आहेत. हा, आपण एक एक बघूया.
कलर डिझाईन भरपूर भेटतील त्याच्यामध्ये.
मस्त वाटतंय एकदम.
त्याच्यानंतर हे मसलिन सिल्कमध्ये, मसलिन सिल्कमध्ये माझ्याकडे 850 पासून 1000 पर्यंत व्हेरायटी आहे.
वाव,
हे मसलिन सिल्क.
नावाप्रमाणेच एकदम मस्त ना.
हो, आणि सगळे जे कट आहे, कट पूर्ण 2.5 मीटर टॉपचा आहे.
हे बघा ना, त्यांनी दिसतोय.
म्हणजे साईज वगैरे किती height body double XL size बसवता येते त्याच्यामध्ये.
वाव, मस्त. म्हणजे तुम्हाला काही टेन्शनच नाही, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे शिवून घेऊ शकता. भरपूर मोठा आहे कपडा आणि पायजमा वगैरे पण आहेच, पण कपडा खूप छान आहे आणि सॉफ्ट आहे. कसा आहे हा बोललात तुम्ही?
850 स्टार्टिंग रेंज.
850 मध्ये मस्त आहे.
ही ओढणी आहे,
मला दुपट्टा आवडतायत हा सगळ्यांचे, इतके सुंदर दुपट्टा आहेत ना, बघा ना.
पायजमा रिऑन आहे.
ऍक्च्युली दुपट्टाने लुक वेगळा होतोय.
हो, त्याचा लुक त्याच्यावरच आहे. दुपट्टा आता हल्ली कसे हे जे दाखवलं ना तुम्हाला टिश्यूचा, ते पण तसंच आहे. दुपट्ट्यावरच लुक. आणि हे पार्टी वेअर आहे सर्व. तुम्ही रेडीमेड घेणार 3500 4000 रेडीमेड येतात.
त्यापेक्षा इथे स्वस्त आहे आणि तुम्हाला हवं तसं कम्फर्टेबल शिवून सुद्धा तुम्ही घेऊ शकता. त्यामुळे ड्रेस मटेरियल घेत असाल तर इथे नक्की व्हिजिट करा, खूप सुंदर आहे. त्याप्रमाणे पुढचं बघूया. वाव, किती सुंदर दिसतोय लांब.
हे कॉटन मध्ये, cotton chicken full print आहे, त्याच्यावर वर्क केलेलं आहे, चिकन वर्क आहे आणि ओढणी याची भरलेली आहे ना.
okay,
हे 550च्या रेंजमध्ये आहे.
खूप सुंदर आहे.
550 pure cotton, back side plain आहे ना, पायजामा प्लेन आहे, फुल टॉप फ्रंट भरलेला आहे त्याच्या.
तुम्हाला ओय, वाव, खूप सुंदर आणि कपडा पण सॉफ्ट आहे, एकदम सॉफ्ट आहे.
या टाईपमध्ये.
550 म्हणजे खूपच रिझनेबल आहे, खूप सुंदर.
बेस्ट क्वालिटी.
आणि या सगळ्यांमध्ये आपल्याला ह्याच्यामध्ये पण कलर्स
हो येस, 4 कलर असतात याच्यामध्ये. क्रीमवर पण येतात. आता हे क्रीमवर आहे, क्रीममध्ये 6 डिझाईन वेगवेगळी आहे ना, ह्याच्यात 4 कलर आहे ना, 4 प्रिंट वेगवेगळी आहे.
ओके.
आता हा पिंक आहे, येलो आहे, पीच आहे, हो पेस्टल चार्ट.
म्हणजे असं पेस्टल कलरच.
आणि हा ऑफ व्हाईट कलर कॉमन आहे ना, याच्यात 6 डिझाईन आहे ना वेगवेगळे.
ओके, वाव, पण हा कसला भारी आहे.
म्हणजे हे तुम्ही शिवून घातला तर तुम्हाला असं वाटणार की एकदम हेवी लुक वाटणार.
हा,
रेंजच्या हिशोबाने नाही, पण एकदम हेवी लुक आहे.
हे बघा.
पूर्ण सिक्वेन्स वर्क आहे टॉपला, sequence work plus chikan work आहे.
हो, सिक्वेन्स तुम्ही असं जवळून बघाल तर ते जाणवेल आहे सिक्वेन्स. आणि याला चिकन वर्क सुद्धा आहे आणि सो प्रिंट पण खूप छान आहे. डिजिटल प्रिंट आहे, त्यामुळे ते वॉशमध्ये जाणार वगैरे नाहीये.
हो, फुल गॅरंटेड प्रिंट आहे हे पण.
हा कितीला बोल?
550, 550.
मस्त 550 ला छान आहे हे. 550चं पण कलेक्शन खूप सुंदर आहे. ओके, त्यानंतर
त्यानंतर हे मसलिन सिल्कमध्ये दुसरी एक.
हा अगदी फंक्शनला खूप छान वाटते.
हो, पार्टी वेअर आयटम सर
वाव, मस्त त्यांनी काढलाय पीस,
हे मसलिन सिल्क.
सुंदर आहे.
याला सिल्कचाच पायजामा आहे ना.
ओके, हे बघा गळ्याभोवती पान केलंय ना, तर नॉर्मली फक्त गोल असतं, हे पान केलेलं वेगळं छान मस्त.
पाणी नाही.
आपण एकदम
त्याची ही ओढणी आहे ना, फुल वर्क केले, sequence work with computer work आहे.
आणि मोठाच्या मोठा दुपट्टा आहे.
बिग साईज दुपट्टा.
वाव, हा कसा आहे?
900, 900.
सुंदर आहे, पण 900 मध्ये वर्थ आहे, तुम्ही 900 रुपये खर्च करणार.
त्याच्यानंतर हे मसलिन सिल्कमध्ये गोटापट्टी वर्क.
कलर पण एकदम छान आहे, जे फेस्टिवलला आपल्याला छान.
कलर प्रत्येक याच्यामध्ये, याच्यात 3 कलर आहे ना, याच्यामध्ये 2 कलर, असे प्रत्येक याच्यात कलर 3 आणि 2 कलरची रेंज असतात. हे गोटापट्टी वर्क मसलिन सिल्कच आहे हा पण. हा 1000च्या रेंजमध्ये 1000.
ओके, दुपट्टा खूप सुंदर आहे.
दुपट्टा फुल गोटापट्टी वर्क आहे,
हे बघा ना पूर्ण.
पूर्ण वर्क केलेला दुपट्टा आहे,
आणि हे जाणार नाही कारण की प्रॉपर वर्क आहे.
प्रॉपर वर्क आहे.
वॉश मध्ये.
आणि चारी बाजू बॉर्डर आहे तिला.
राईट, वाव, सुंदर. हे असे ड्रेस मटेरियल ना की तुम्ही कोणाला गिफ्ट म्हणून पण देऊ शकता. खूप छान आता उत्तम पर्याय आहे. तुम्हाला काय साईज वगैरे माहित नसेल तर तुम्ही सरळ ड्रेस मटेरियल द्या, ते त्यांच्या आवडीने शिवू शकतात. आणि अगदी बजेट फ्रेंडली आहेत. 500 पासून 1000 पर्यंत आता आपण पाहिले, इतके सुंदर आहेत, ते त्यांना नक्कीच आवडतील. सो अजून यांच्याकडे खूप छान व्हरायटी, आपण आता ते बघूया.
त्याच्यानंतर हे टिश्यू सिल्कमध्ये आता हल्ली लेटेस्टमध्ये digital print with diamond work, diamond work.
पहिल्यांदा पाहते ऍक्च्युली.
आता हल्ली हे रेडीमेडची सर्व टेस्ट आहे पुढे, रेडीमेड चालतात जास्त करून.
वाव,
हे बघून घ्या, फुल डिजिटल प्रिंट आहे.
I think तुम्हाला नक्की आवडेल. कमेंट करून मला सांगा तुम्हाला आवडला तर. हा खूप सुंदर
हा पायजामा आहे प्लेन, आणि ही ओढणी आहे ना,
टॉपनेच एवढं सुंदर दिसतोय ना.
ही ओढणी आहे, फुल डिजिटल प्रिंट ओढणी आहे.
इतका सॉफ्ट मटेरियल आहे. I think तुम्हाला आवडेल हे नक्कीच.
हे बघा ना. हा सेम कलर असेल ना?
हो, सिंगल कलर. याच्यात कलर ना असतात, हे एकच कलर आहे ना, फक्त प्रिंट वेगवेगळी भेट.
ओके, म्हणजे हे जे फ्लॉवर्स आहेत ते वेगळे वेगळे येतात का?
येस.
वाव, सुंदर. पण मला वाटतं हा बघूनच घेतील, तर त्यामुळे दुसरा काय विचारणार नाही तुम्ही. इतकं सुंदर आहे. कसा हा?
900.
अय्या, खरंच स्वस्त आहे.
900.
खूप स्वस्त आहे. मला खूप आवडला हा. तो ह्यामध्ये आपण आता कलर कॉम्बिनेशन पाहिलं, तो सेम ह्यामध्ये कॉम्बिनेशन नाही, फक्त सलग एक कलर आहे, पण तसेही पीस यांच्याकडे अवेलेबल आहेत. आणि तुम्ही बघा प्रिंट वेगळी वेगळी आहे, तुम्हाला कळावं की कसं काय आहे. इतकं सुंदर बारीक काम केलेलं आहे ना, खूप सुंदर दिसतं, मस्त. तसं तुम्ही असे घेऊ शकता, सेम 850 रुपयाला आहे. तुम्ही कलर कॉम्बिनेशनमध्ये सुद्धा घेऊ शकता किंवा सेम कलरचं सुद्धा घेऊ शकता. सो ह्यांच्याकडे अजरक प्रिंटचं सुद्धा तुम्हाला कॉम्बिनेशन मिळेल. आयुष्यभर किती सुंदर आहे हे. ह्याचे कपड्याचे काय वॉश वगैरे केल्यावर जात नाही ना?
कॉटन आहे हे, अजरक प्रिंट आहे आणि सिल्कची ओढणी आहे ना.
वाव वाव, कॉम्बिनेशन कसलं सुंदर आहे हे.
सिल्कमध्ये टिश्यू.
वाव वाव, हे कसं
900, 900.
आहे? तुम्ही अजरक वगैरे काय शोधत असाल तर इथे खरंच खूप छान असं आहे. इव्हन यांच्याकडे बाटिक, बांधणी, अजरक, फॅन्सी सगळ्या प्रकारचे मटेरियल्स आहेत. आणि मला पण हे अजरक पॅटर्न खूप आवडले. सिम्पल सोबर आहे पण खूप छान वाटत आहे आणि बजेट फ्रेंडली आहे. सगळं हजाराच्या आतमध्ये आहे, त्यामुळे तुम्ही नक्कीच इथे येऊन घेऊ शकता. लवकर व्हिजिट करा, खूप छान असं कलेक्शन आहे यांच्याकडे. किती सुंदर असे डिस्प्लेलाच बघा ना, त्यांनी किती छान असे कलेक्शन लावलेलं आहे. आता फंक्शन जवळ आहे. हे बघा अजरक वगैरे मध्ये किती सुंदर आणि सॉफ्ट मटेरियल आहे यांच्याकडे. मी तुम्हाला थोडक्यात एक एक प्राइस प्रमाणे पीस दाखवला, पण तुम्ही जर दुकानात व्हिजिट कराल तर खूप छान असं कलेक्शन आहे. इव्हन स्टॉकमध्ये सुद्धा भरपूर काही काही आहे. डिस्प्लेस तुम्हाला बघून आवडेल. बाकी ह्यापैकी काय आवडत असेल तर नक्कीच त्यांना सांगा. खूप छान कलेक्शन आहे आणि बरीच व्हरायटी आहे आणि तुम्ही होलसेल रेटने सुद्धा घेऊ शकता. त्यामुळे लवकरात लवकर व्हिजिट करा आणि छान अशी खरेदी करा. तर इथे आपण काय काय व्हरायटी आहे ड्रेस मटेरियलमध्ये ते पाहिलं. त्याचप्रमाणे ह्यांचं मागे गोडाऊन सुद्धा आहे, तिथे पण काय व्हरायटी आपण ते पाहूया. तुम्हाला आठवत असेल मागे मी इथे व्हिडिओ केली होती नाईट गाऊन वगैरे संदर्भामध्ये, तर त्यांच्याच बाजूला यांचं दुसरं गोडाऊन आहे. तर आपण तिथे जाऊन बघूया की इथे काय व्हरायटीज आहेत. चला. ओके, बघा तुम्ही आतमध्ये आल्यालाच तुम्हाला समोर दुकान दिसेल. आपल्याला इथे आतमध्ये जायचंय. तर इथे बघा, इथे अगदी कमी रेंजमध्ये ड्रेस मटेरियल्स आहेत. हे 250 रुपयाला ना?
हो, हे सिंथेटिक सॉफ्ट कॉटन टाईप असतो.
हा, हे बघा सॉफ्ट आहे.
आणि हे जसं पिक्चर दिलंय तसे तुम्ही स्टिच करून त्याला बनवू शकता.
बनवू शकतो. Right right.
आणि एकदम रिझनेबल रेट आहे, 250 म्हणजे काहीच नाही.
काहीच नाही खरंच. 250 छान आहे.
ह्याच्यामध्ये हे जे हे टॉप असतं.
वा,
आणि हे याची प्रिंटेड आहे.
प्रिंटेडच आहे आणि ते
याचं बॉर्डर, बायाला बॉर्डर येते त्याला.
इथे आहे.
आणि याची ओढणी आहे.
मस्त. हे ॲक्चुअली द्यायला घ्यायला खूप छान आहे.
याच्यामध्ये पण
250 मध्ये अगदी रिझनेबल आहे.
आणि याच्यामध्ये 250 मध्ये तुम्ही पॅन्ट पण शिवू शकतात, ॲज वेल एज तुम्ही पायजामा पण शिवू शकतात पटियाला पॅन्ट.
ओके. म्हणजे हे पण 2.5 मीटर वगैरे आहे.
येस.
म्हणजे प्राइस कमी आहे तर काय मीटर कमी केलं नाही आहे त्यांनी.
नाही.
सेम ॲज it is आहे. सो तुम्ही नक्कीच इथे घेऊ शकता. हे त्यानंतर आपण बघ.
त्यानंतरची रेंज 100% कॉटनमध्ये येणार. त्या टाईपचे 450चे येणार. सॉफ्ट कॉटन असतं, प्रिंटेड बाटिक असतं ते.
हां.
ते भरपूर ट्रेंडिंगमध्ये असतं ते आता.
वॉव! छान आहे. कॉम्बिनेशन पण सुंदर आहे एकदम.
ह्याच्यामध्ये पण तुम्हाला भरपूर प्रिंट्स भेटेल, व्हेरायटी भेटेल.
हो आणि बाटिकचं दिसतच आहे बघ.
येस, आणि याचं पायजामा पण प्रिंटेड असणार प्युअर कॉटनमध्ये, विथ शॉल पण असणार, त्याच्यामध्ये दुपट्टा पण आहे.
ते छान. वॉव! ₹450 ला प्युअर कॉटनचे येतात. म्हणजे हे पण अगदी बजेट फ्रेंडली आहे. तुम्ही नक्कीच इथे घेऊ शकता. ₹250 पासून आहेत म्हटल्यावर. हो आणि सगळं 2.25 मीटर, 2.5 मीटर अशा आहे.
स्टायलिश मटेरियल.
Okay, wow! यामध्ये बरेच कलर्स वगैरे आहे. आपण एक सॅम्पल म्हणून पाहतोय. व्हिडिओ मोठा होतो ना त्यामुळे. आता त्याच्या पुढे बघूया आपण.
त्याच्या नेक्स्ट रेंज 550 येणार. हे पण 100% कॉटनमध्ये आणि थोडी ट्रेंडिंग वर्क वगैरे त्या टाईपचे भेट.
ही बघा ना, खाली पण आहे.
त्याला नेकला पण वर्क पॅटर्न आहे, थ्रेड पॅटर्न आहे, खाली पण आहे.
इथे मध्ये सुद्धा थ्रेड पॅटर्न आहे.
येस, सिक्वेन्स सारखा पॅटर्न
जवळून हा सिक्वेन्स केलेला आहे मध्ये. म्हणजे 550 मध्ये काय काय मिळतं असं. <chuckles> वा.
याच्यामध्ये प्लेन पॅन्ट येणार, दुपट्टाला पण बॉर्डर दिलेली आहे, प्रिंटेड आहे.
प्रिंट.
हे पण भरपूर.
मस्त सुंदर वाटतंय दुपट्टा पण बघा ना. छान आहे 550 मध्ये. सेम ॲज it is आपल्याला कलर वगैरे.
येस, कलर्स पण आता आता वेगवेगळी पॅटर्न. हे 550 मध्ये दुसरी पॅटर्न आहे.
हो.
हे पण पूर्ण बारीक प्रिंट्स आणि विथ नेक वर्क असतं तसं.
फ्रेश आहे एकदम. हे बघा, सगळं एम्ब्रॉयडरी वर्क आहे पूर्णपणे.
याचे प्रिंटेड सलवार येणार आणि दुपट्टा पण प्रिंटेड येणार कॉटन मध्ये.
वाह!
हे पण भरपूर छान आहे.
दुपट्टाचे कॉम्बिनेशन मस्त. ओह वॉव! एकदम सॉफ्ट आहे.
येस.
अगदी स्कार्फ वाटतो, एकदम सॉफ्ट आहे. मस्त एकदम. ओके, त्याचप्रमाणे.
त्याच्यानंतरची रेंज कॉटन साटिन असतं, म्हणजे थोडं पार्टी वेअर वगैरे कोणाला गिफ्ट करायचं असतं तर हे पण बेस्ट ऑप्शन आहे.
ओके.
कॉटन साटिनमध्ये.
ओके. हा कसा आहे इकडे?
600, एकदम रिझनेबल.
ओके. ₹600 ला आहे. वाह!
येस.
आणि कलर बघू शकता तुम्ही, खूप छान असे फंक्शनला जाणारेच कलर आहेत हे. की त्याप्रमाणे तसं आहे.
आणि प्लस वर्क असतं ना त्याला, मध्ये वर्क मध्ये ते मेन लुक त्याचाच असतं.
ओ वॉव! आणि ना मेन म्हणजे तुम्हाला अस्तर वगैरे टाकायची गरज नाहीये. सो हेवी मटेरियल.
हे डायरेक्ट नेकला पण वर्क आहे, इथे पण वर्क आहे.
हो.
याची साटिनची हे असते, पायजामा असतो.
ओके.
आणि
आतमध्ये ना हे बघा, हे आहे, त्यामुळे तुम्हाला जाड वाटत असेल, तसं नाहीये, सॉफ्ट आहे.
सॉफ्ट आहे. प्लस याचा दुपट्टा पण फॅन्सीमध्ये आहे.
वॉव! दुपट्टे तुमच्या इथे ना दुपट्टे खूप सुंदर आहेत हां, सगळ्याच कॉम्बिनेशनमध्ये. खूप सुंदर दुपट्टे आहेत आणि हे बघा ह्यामध्ये कलर्स वगैरे पण असे आहेत वेगळे-वेगळे. तुम्ही पाहिजे तर घेऊ
वेगवेगळे कलर आहे. ओन्ली 600 मध्ये पण भरपूर वर्क पॅटर्न भेटेल.
व्हरायटीज आहेत. या राइट. मस्त, खूप सुंदर आहे. हे 600चं रेंज पाहिली आपण. त्याचप्रमाणे अजूनही आहे यांच्याकडे. हे गिफ्टिंगसाठी छान वाटतायत.
येस, हे रेडीमेड आहे.
ओके, रेडीमेड ड्रेस आहेत.
येस, रेडीमेड ड्रेस आहे.
ओके.
रेडीमेड ड्रेसमध्ये पण तुम्हाला कमीत कमी आणि रिझनेबल रेटपासून 650 पासून भेटेल.
ओ वॉव!
100% कॉटन असतं.
हो
जे पॅटर्न दिले, एक पॅन्ट स्टाईल असतं आणि दुसरं पटियाला स्टाईल असतं.
पटियाला स्टाईल असतो.
त्याच्यामध्ये पण 100% कॉटन आहे. हे एम पासून 5XL पर्यंत आपण ठेवतो.
हा पण खूप आहे. ओ वॉव! 5XL पर्यंत?
येस, 5XL पर्यंत आपण ठेवतो.
हा पण खूप छान असा ऑप्शन आहे.
कॉटनचा दुपट्टा येणार आणि हे पॅन्ट येणार.
पॅन्ट आहे. ही एम साईज बघतोय, पण तुम्ही बघू शकता पॅन्ट वगैरे पण बऱ्यापैकी मोठी आहे आणि छान असं अय्या आहे, वॉव!
येस, राईट साईडला पॉकेट्स पण आहे त्याला.
मस्त पॉकेट पण आहे.
राईट साईडला पॉकेट पण दिलं आहे.
इव्हन not दिलेली आहे, ग्रीप आहे.
येस,
खूप चांगली क्वालिटी आहे हे पण. तुम्हाला जर मटेरियल घ्यायचं नसेल, डेली वेअरसाठी असे काही घ्यायचं असेल तर ते पण यांच्याकडे आहे.
घेऊ शकतात. 650 पासून स्टार्ट आहे. XXL पर्यंत 650 आहे. Then rate wise, size wise rate आहे. 50 50 rupees difference आहे.
ओके. 50 रुपयांचा फरक आहे.
परत
ओके. छान, मस्त.
मग त्याच्यामध्ये दुसरी एक जे पटियाला पॅटर्न सांगितली ती पण आहे त्याच्यात.
ओके. हां, म्हणजे आपण पॅन्ट पाहिली, पटियाला पाहतोय.
आता पटियाला पाहतो जसं हे येणार पटियालामध्ये.
ओके. हं, हं, हं. वॉव! कॉम्बिनेशन्स मस्त आहेत.
हे XXL size आहे.
ओके. बरं झालं मोठी साईज दाखवली.
येस, एक हे दुपट्टा प्रिंटेड येणार.
दुपट्टा आहे. ओके.
मग हे पटियाला पॅटर्न.
वॉव! हेल्दी लोकांसाठी best option.
Best option. आणि ते लोक हे प्रेफर पण करतात.
हां.
थोडं लुझिंग असतं आणि कम्फर्टेबल.
कम्फर्टेबल पण असतं आणि लूक वाईज पण खूप सुंदर दिसतात. सो बघा, याचा घेर आहे, हा XXL आहे, असे 5XL पर्यंत आहे. सो त्याचा पण छान असा पटियाला मोठा येऊ शकतो.
मोठा मोठा देतो.
सो मस्त आहे, ह्याला पण नॉट वगैरे आहे. छान मस्त ऑप्शन्स आहेत हे सुद्धा. तेच रेंज आहेत ना?
650.
ते
XXL पर्यंत 650 आहे. मग साईज वाईज रेट्स आहेत.
ओके, ओके.
मग अजून एक व्हेरायटी आहे 650 रेंजमध्येच. कोणाला सोबत नको, थोडा वर्क वगैरे हवा आहे फॅन्सी टाईप, तर ते पण तुम्ही प्रेफर करू शकता.
रेडीमेडमध्येच का?
रेडीमेडमध्येच.
अरे वाह!
येस, याच्यामध्ये पण एल पासून स्टार्ट आहे, L to XXXL.
छान. Wow! मस्त.
Pant style आहे. याला थोडा नेकला वर्क असतो, म्हणजे कुठेतरी नॉर्मल फंक्शन वेअर करू शकतो.
साठी राइट, राइट, राइट.
याला पण नॉट वगैरे आहेत आणि स्ट्रेचेबल आहे, काही इश्यू नाही त्याच्यासाठी.
हं. कपडा पण छान आहे.
हे सॉफ्ट कॉटन असतो आपलं, ते प्युअर कॉटन थोडा थिक असतो, हा थोडा सॉफ्ट वाटतो आपल्याला.
सॉफ्ट आहे. बरोबर.
याची ओढणी पण तुम्ही बघू शकता कसं वर्क मध्ये आहे आणि थोडी फॅन्सी वाटते तसं.
छान आहे. हो, बरोबर. कसा हा?
650 ओनली.
अरे वाह! हे पण खूप छान आहे.
येस.
तुम्ही असे डायरेक्ट कुर्तीज तुम्हाला ऑफिससाठी वगैरे पाहिजे असेल ना, तर हे खूप छान पर्याय आहे. तुम्ही डेली वेअरसाठी नक्कीच वापरू शकता. इव्हन थोडंसं फॅन्सी पण आहेत, म्हणजे पार्टी वगैरे पण, अगदी पार्टी नाही म्हणत, पण थोडक्यात फंक्शनसाठी नक्कीच घेऊ शकता.
हो.
खूप सुंदर आहे.
मग त्या हेवी रेंज आणि थोडा पार्टी लुक हवंय
हां, हा परफेक्ट पार्टी लूक आहे.
तुम्हाला, ते पण अवेलेबल होऊ शकतं आपल्याकडे.
वॉव!
साटिन मध्ये येणार, विथ अस्तर आहे, आतमध्ये अस्तर पण टाकलेलं आहे, म्हणजे काय करायची गरज नाही त्याला.
ओके.
आणि सुंदर सारखा वर्क आहे बारीक आहे.
कलर कॉम्बिनेशन पण मस्त आहे.
आणि याला पायाला पण वर्क केलेलं आहे. प्लस याची ओढणी तर मेन तर ओढणीवर पूर्ण गेटअप.
हां, राइट. आणि हा कसा आहे?
850 ओनली.
ओके. म्हणजे हजाराच्या आतमध्ये आपण सगळी खरेदी करू शकता इथे. मस्त. सो अगदी डेली वेअरपासून तर पार्टी वेअर पर्यंत छान रेडीमेडमध्ये सुद्धा ऑप्शन्स आहेत. तुम्ही नक्की खरेदी करू शकता. तुम्ही इथे बघू शकता, मी 1-2 तुम्हाला सॅम्पलमध्ये दाखवले, पण ह्यांनी ना ॲक्चुअली बाहेर असं छान डिस्प्लेलाच लावलेले आहे. खूप छान कॉम्बिनेशन, दुपट्टा वगैरे बघू शकता. त्याचप्रमाणे ना कुर्तीज सुद्धा आहेत वरती. शॉर्ट कुर्तीज वगैरे पण आहेत, लखनवी कुर्तीज आहेत, कॉटन कुर्तीज आहेत. सो तुम्ही खूप छान असं यांच्याकडे कलेक्शन आहे. त्याचबरोबर या साईडला सुद्धा त्यांनी रेडीमेड्समध्ये खूप सुंदर असं कलेक्शन लावलेलं आहे. अगदी बाटिक, अजरक, प्रिंटेड सगळं काही मटेरियल यांच्याकडे अवेलेबल आहे आणि तुम्ही बघाल तर खूप सुंदर असं कलेक्शन आहे. त्यामुळे लवकरात लवकर व्हिजिट करा. तर आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.